बैलाचं एक वैशिष्ट्य आहे, बैल डोंगरात मोकळा असतो तरी डोंगरातून त्याला आवाज दिला ना सरपंच म्हणून तरी लगेच खाली पळत आहे, कुठं असू दे बैल.
मित्रांनो, बकासूरची सर्वात पहिली मुलाखत बघायला विसरू नका.
जय जवान जय किसान. आज आपण सुपे मैदानामध्ये आलेलो आहे आणि या मैदानात आता एक रेस झाली. हा माझ्या पाठीमागं आहे बकासूर, सरपंच नावानं सुद्धा ओळखलं जातं. तर एकदम सुंदर असा बैल पळतोय. या बैलाची रेससुद्धा मी या व्हिडिओमध्ये टाकणार आहे आणि आपल्याबरोबर बैलाचे मालक आहेत, त्यांच्याशी आपण थोडासा संवाद साधणार आहोत. नमस्ते दादा, काय सांगचाल बैलाबद्दल? बैलाचं नाव आणि गाव कुठलं तुमचं सांगा.
आमचं गाव सुसगाव, बैलाचं नाव सरपंच.
आतापर्यंत किती रेस केले सरपंचनं?
सरपंचनी तसं सांगितलं तर लय रेस केल्या, तरी मुळशी तालुक्यात सलग 4 वेळा एक नंबरचा मानकरी झाला.
बैलाची खासियत काय आहे?
गावरान खिलारी आहे तो.
आणि कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही चारही खांदे, आतून बाहेरून.
बैलाचं वय किती आहे आपल्या आता?
आता 3 वर्षाचा आहे बैल.
दाती?
दुसरा, 2 दाते.
कुठल्या कुठल्या पायराबर पायरा झाला त्याचा?
त्याचा आता बाबा जगतापच्या चंद्या बरोबर मोठ्या बैला संग पायरा झालता.
हां.
बाकी आमची घरचीच गाडी पळते.
कुठली कुठली मैदान झाल्यात बंदीनंतर आता?
बंदीनंतर पहिलं आमच्या मुळशी तालुक्यात भिल्लारवाडीचं मैदान झालं होतं, तिथं एक नंबर केला होता.
अजून?
त्याच्यानंतर शेळकेवाडी एक नंबर केला होता.
आणि आपल्या बिनजोडला वगैरे पळलाय?
जेजुरीत. हा, पळलाय. बिनजोड लय केल्यात त्याने आतापर्यंत.
आता त्याचं नाव तुम्ही बकासूर ठेवलंय, जरा हे वेगळंच नाव वाटत नाही का?
पब्लिकने त्याचं नाव बकासूर पाडले.
त्याचं नाव सरपंच आहे म्हणजे.
त्याचं नाव सरपंच ठेवलंय आम्ही, पब्लिकने त्याचं नाव बकासूर पाडले.
दादा, काय सांगचाल बैलाबद्दल?
आमचा सरपंच हा आता नारायणपूरला एक नंबर केले. पब्लिक एक बघा, शर्यत झुपली गाडी, पब्लिक फुल जमा होतं बघण्यासाठी. एक नंबर कशी जाईन तिथे एक नंबरचा मानकरी.
बैल हा चारी खांदे आतून बाहेरून पळतो. कडनी किती पण पब्लिक असू दे, तोडत जातो पब्लिक.
बैलाची एकदम खासियत काय सांगताल?
बैल पब्लिकनीच पळतो, तीच खासियत आहे मोठी. तेवढं पब्लिक तेवढं.
बघा, दिसताना तर हा बैल एकदम असा गावठी आणि पण त्याचा पळ जर बघितला ना तर पूर्ण पब्लिक गोळा करण्याचं काम हा सरपंच करतोय आणि त्याचं नाव पब्लिकनंच बकासूर असं ठेवलंय, म्हणजे बकासुरागत त्याचं काम आहे. एकदा पळायला लागला देवदगडापासून पुढं, आता मी स्वतः सुद्धा बघितलं, एकदम पिकअपनं गाडी येते त्याची आणि सुंदर असा बैल पळतोय हा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बैलाची खासियत तुम्ही बघू शकताय, हा बैल दुसरा झालाय. समोर दाखव, हा बैल दुसरा झालाय तरी पण अजून त्याला व्यसन सुद्धा नाही. खाली जाताना एकदम ठामपणे जातो.
आणि सुटल्यानंतरनं तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघचालच की त्याची किती गती आणि ग्रीप आहे, हे आपण व्हिडिओमध्ये बघू शकताल. आणि एकदम गुणी आणि ठाम असा बैल आहे हा.